चला, तू काय लावत आहे रे?
हम्म.
अभि तिथं नसतं लावत, तोंडाला लावायचं असते. तर हाय मित्रांनो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आमची छकुली बघा काय करते, आमची गुडिया बघा काय करते, बघा काय करते. काय करते स्वरा तू?
मी तर हे नाव
बॉडी लोशन लावत आहे?
हम्म.
कशाला?
अच्छा, सुंदर दिसते म्हणून.
अच्छा, सुंदर दिसावी म्हणून.
हम्म.
बापले बाप, सुंदर कशा दिसत असते ग?
छान.
छान कसं ग?
चलो.
आज तू तर झोपून आले, झोपू दे ना आज तुला, थकून आहे आज तू.
तो जाऊ जाऊ.
आ कुठं जाऊ जाऊ?
तो जाऊ जाऊ. हम्म.
अरे बाबा, कुठंच जाऊ जाऊ नाही,
हा.
कुठंच जाऊ जाऊ नाही. इकडं बा, चला, ए चला,
कुठला पटा लावला?
आज तू झोपून आहे ना. आई काय करत आहे ना?
काय नाही.
काही नाही. ओले ले ले चला.
खेळत आहे, फोटो काढत आहे.
तर बघा मंडळी, एवढी मटकी आहे ना, खूपच मटकी आहे ती. <laughs> चला, तू कशी आहे रे? मटकी आहे का?
छान छान दूध.
अजून मटकी पण आहे ना तू? आ पोटला उचल ना ते. तू कशाला उठून राहिली का घाबरून? <laughs> कशी आहे ते आ तू?
माझी थैली आहे.
चला मित्रांनो, आता मी मांडलेला आहे इथे चहा. माझा चहा शिजला असेल, ताईला दिलेला आहे चहा करून, माझा चहा व्हायचा आहे. तर बघा माझा चहा आहे, वाव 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 वाव. तर मंडळी, मांडला आहे माझ्यासाठी चहा. आता मी घेणार आहे गाळून चहा. तर या चहा घ्यायला बघा चहा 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 चहा. तर झालाय आपला चहा, या चहा घ्यायला सगळ्यांनी. तर सरा, तुला चहा हवाय?
चहा पिते.
आ चहा पिते?
चहा पिते.
चहा बिस्किट बोल बोल. तर तिला हवा आहे चाय बिस्किट, तर मी तिच्यासाठी पण चहा बिस्किट देणार आहे माझ्या स्वरासाठी. माझ्या स्वराला आवडते चाय बिस्किट, चाय बिस्किट माझ्या छोलाला आवडते चाय बिस्किट.
टायमासाठी. टायमासाठी.
तर बघा, आपण स्वराला पण चाय बिस्किट देऊया मस्त मस्त. हां, स्वराला पण चाय बिस्किट पाहिजे. आमच्या छोलाला चाय बिस्किट आवडते खूप छान. चाय बिस्किट आवडते आमच्या स्वराला. तर चला आपण चाय बिस्किट देऊ स्वराला. चाय बिस्किट कोण खाते रे चाय बिस्किट स्वरा? ए माझी स्वरा, चाय बिस्किट कोण खाते रे?
माझी स्वरा चाय बिस्किट खाणार आहे का? इकडे ये, इकडे ये, मग हे घेऊन जा चाय बिस्किट टाकायसाठी. चला चला तर मी घेतलं आहे बिस्किट, चहा घेतलेला आहे, बिस्किट घेऊन जाऊ आपण. तर बिस्किट काय माहिती कुठे ठेवले पोरीनी. तर हे आहे बिस्किट, बिस्किट मोनॅको. मी म्हटलं ना तुम्हाला, मला मोनॅको आवडते. माझ्या भात नातींना पण खूप छान आवडते मोनॅको, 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 मोमो, मोनॅको. हा चला चला, तुला पाहिजे,
इथे बस रंज जोशना, खाली बस.
चला तुला पाहिजे.
इथे बसा खाली, खाली बसता का दोघे जणी?
हा तर बघा आता चला मस्त चाय बिस्किट खाणाले. एक कप माझ्या आहे त्याच्यातला, एक कप छोलाचा. तर बघा आम्ही चाय बिस्किट आणले मस्त मोनॅको, मोनॅको.
थोडा सरक बाबू मागे, थोडा मागे सरक.
आता तू चाय बिस्किट खाणार आहे वाटीत?
हा वाटी आई वाटी काय
हो
वाली मी वाली तर ठेवून बी टाकली.
हो का? वाटी तर दोन बी टाक.
हा
कसं ग कसं?
कच्चा कच्चा
हा हा हा
कच्चा अजून
हा.
<laughs> अजून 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 एक बार, एक बार, once more, once more.
Once more.
चला once more, once more, once more.
हो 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 हो.
<laughs> तर बघितलं मंडळी, अशी आहे आमची स्वरा. कशी आहे रे स्वरा?
छान.
हम्म. स्वरा काय खाते आता? हम्म.
आतू उठत नाही, उठत नाही.
आ?
आतू उठतच नाही आहे, उठतच.
आतू
आता उठतच नाही आहे,
चहा पण प्यायला नाही उठत आहे.
आता चहा पितच नाही.
चहा पिती इथं ना ठेवाय.
टाकू याच्यात? टाकू त्याच्यामध्ये बिस्किट.
हे बी टाकू.
चला माझा चहा पिऊन झालेला आहे. तर <clears throat> आता चला चहा बिस्किट खाणाले मस्त मस्त. आईला नाही देत?
आईनं खाल्लं चहा बिस्किट.
हे चला आईला नाही देत?
आणि खाल्लो.
खाल्लं आईने,
खाल्लं का? बोल बोल.
आईने खाल्लं.
इनी माहिनी मो.
तर मंडळी मला काही मोबाईल पकडता येत नाही आहे, जसा माझ्याच्यानी ब्लॉग शूट झाला तसा मी करत आहे. ॲडजस्ट करून घ्या, आवडला तर शेवटपर्यंत बघा, नाही आवडला तर स्किप करून सोडून द्या. ठीक आहे. चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि माझ्या नातीन कशी आहे ते पण कमेंट करून सांगा. चला मग भेटूया, बाय बाय का स्वरा,
बाय आई.
बाय.
हाताने कर ना, हाताने.
Bye Bye bye.
Bye bye. <laughs> चला मग बाय सर्वांना.